नाही करायचे ते नका करू महाराज. पण तुमचे जर तुम्ही करू नका, दुसरे जर करत असतील तुमची निंदा तर खुशाल करू द्या. लोकायला वाटते महाराज आपली निंदा होऊ नये, आपल्याला कोणी हसू नये, पण मायबाप हो, मी सांगेन तुम्हाला, अरे ते निंदा करत नाहीत तर तुमचं पाप वाटून घेण्याचं काम ते करतात महाराज. हो, ते पाप घेतात वाटून. ऐका, मी सांगेन तुम्हाला एक, अरे आपण जर एखाद्या गुरुकडे जर एखाद्या गुरुनं जर शिष्याकडे जर कपडे धुवायला टाकले, ऐका बरं का, परत फार मार्मिक आहे, एखाद्या गुरुने जर शिष्याकडे कपडे धुवायला टाकले तर त्या मोबदल्यात महाराज शिष्य गुरुकडून साबण घेतल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या धोब्याकडे जर आपण कपडे धुवायला टाकले तर धोबी त्या मोबदल्यात महाराज आपल्याकडून पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही. पण साबणही न घेता, पैसेही न घेता निंदक आपले पापरूपी कपडे धुवून टाकतात. करती पातकाच्या धुनी मोल न घेता साबण, एक रुपया सुद्धा घेत नाही. आणि मग एक रुपया न घेता आपले जर पाप धुवून जर निंदक टाकत असतील तर खुशाल करू द्या ना. उलट त्याची व्यवस्था करा, चहा पाणी करा त्याला. 10-15 दिवसामधून कधी कधी पाहुणचार केला तरी चांगली गोष्ट आहे. निंदक म्हणतात ना महाराज, हो, निंदकाचे घर असावे शेजारी, आणि खरंच ते शेजारीच असतात. माय बरोबर आहे का नाही? जाऊ द्या बापा, शेजारनी शेजारनी बसल्या दोघं व्हायचे भांडण नाही इथंच नसलेल्या कीर्तनातच. असो महाराज, निंदा केली नाही पाहिजे दुसऱ्याची. दुसरे करत असतील तर करू द्या, कारण तुम्हाला स्वर्ग महाराज, तुम्हाला जर ब्रह्मपदाचा आश्रय घ्यायचा असेल तर अहंकार, राग द्वेषाचा झाडा आपल्याला द्यावा लागेल. त्याशिवाय महाराज ब्रह्मपदाचा आश्रय मिळणार नाही. देव मिळवायचा असेल तर आम्हाला निंदा, टवाळकी, टिंगला दुसऱ्याच्या सोडाव्या लागतील, त्याशिवाय आम्हाला देव मिळणार नाही. आता तिसऱ्या चरणात महाराज, चौथ्या चरणात काय सांगितलं तुकोबारायांनी?
मस्तक ठेंगणा, मस्तक
मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा. मायबाप हो, तुम्हाला देव जर मिळवायचा असेल तर संताच्या पायावर आपलं मस्तक ठेंगणं करावं लागेल. त्याशिवाय आम्हाला देवप्राप्ती होणार नाही, होणार नाही महाराज. नामदेवरायांच्या महाराज एक सांगू तुम्हाला, देव जर अंतकरणापासून खरंच वाटत असेल तुम्हाला मिळावं तर काही नाही हो, नरसी जवळ आहे. नामदेवरायांच्या चरणावर आपलं अंतकरणातून मस्तक ठेंगणं करा. आमच्यासारख्या आयऱ्या गैऱ्या महाराजांच्या पायावर काय मस्तक झुकवताय हो तुम्ही? आमचं काय दर्शन घेताय? आमची काय लायकी आहे दर्शन घेण्याची? संतांच्या पायावर आपलं मस्तक ठेंगणं केलं पाहिजे. नाही जाता आलं लांब, हनुमंतरायांच्या मंदिरात या, हनुमंतरायांच्या चरणावर आपलं मस्तक ठेंगणं करा. जगाचा मालक तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. गेले आळंदीला तर माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवर मस्तक ठेंगणं करा. गेले देहूला तर माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणावर तुमचं मस्तक ठेंगणं करा. तुकोबाराय तुम्हाला देवाची भेट घालून दिल्याशिवाय राहणार नाही. माऊली तुम्हाला देवाची भेट घालून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराज माऊली संतच असे आहेत. माऊलीसारखे संत महाराज ऐका मी सांगेन, अरे सगळ्यात कमी वयाचे संत माझे विश्वमाऊली ज्ञानोबाराय. महाराज तुम्हाला जर कधी काही प्रॉब्लेम आले, कधी जर टेन्शन मध्ये असाल, डिप्रेशन मध्ये असाल तर जा संताच्या दारामध्ये. कधीच तिथून परतून लावल्या जात नाही हो. कधीच नाही. काही न काहीतरी साधू संत प्रसाद देतील, काही न काहीतरी आधार देतील. महाराज म्हणतात ना, अरे जसं लाही लाही जीवाला झाड देती रे सावली, लाही लाही जीवाला झाड देती रे सावली, ज्याला नाही जगी कोणी त्याला आहे माझी आळंदीची ज्ञानराज माऊली.
प्रत्यक्ष भुवनी नांदत, प्रत्यक्ष भुवनी नांदत.
हो महाराज, लोक म्हणतात तो गौरव चालू द्या ना. पण झालं आता काय 5-10 मिनिटं घेणार, एकदा अभंग शेवटला लावतो महाराज. आणि विशेष म्हणजे आज तिथीनुसार महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि या तरुण मंडळीचं थोडं म्हणजे त्याची इच्छा होती थोडं फार दोन शब्द का होईना पण आज शिवाजी महाराजावर बोला. मी बोलणार आहे महापुरुषावर, फक्त मला 2 मिनिटं मला माझ्या अभंगाची सोडवण करू द्या, नंतर बोलेन महाराज. काय प्रॉब्लेम नाही बोलायला. चांगल्या माणसाबद्दल नाही बोलायचं. अरे ज्या राजामुळे आज आपले इथं आपण कीर्तन करू शकतो त्या राजाबद्दल नाही बोलायचं, मग बोलायचं कोणाबद्दल? बोलायचं कोणाबद्दल महाराज? आणि बोललं पाहिजे. बरेच जण म्हणतात हे काय कीर्तनात म्हणतात का, हे काय कीर्तनात सांगतात का? पण मला सांगा मायबाप हो, कीर्तन सोडून वेगळं स्टेज कोणतं उरलंय का महापुरुषांचे विचार सांगण्याजोगतं? बोला. नाही महाराज, नाही. एकमेव जागा आहे या जगाच्या पाठीवर, या विश्वाच्या पाठीवर कीर्तन. महापुरुषांचे विचार जर या समाजाला ऐकू घालायचे असतील तर फक्त कीर्तनाच्या माध्यमातून. सांगेन तुम्हाला, ऐका. महाराज म्हणले तुम्हाला देव मिळवायचा असेल तर संतांच्या पायावर आपलं मस्तक ठेंगणं करा, त्याशिवाय तुम्हाला देव प्राप्तीचे देव देव मिळणार नाही महाराज, देव दर्शन देणार नाही. मग आता हो महाराज दुसरा उपाय कोणता ऐका. वेचिते वचन जेणे राहे समाधान, म्हणजे आपल्या वाणीनं असं बोलायचं जेणेकरून दुसऱ्याचं मन समाधान होईल, असं बोललं पाहिजे. हो कसं बोलावं महाराज माणसाने, दुसऱ्याचं मन कधी दुखणार नाही. पण महाराज काही काही लोकांना कुठं काय बोलावं आणि कसं बोलावं मिळत नसते महाराज, भानच नाही राहत. कुठं काय बोलावं आणि कसं बोलावं मिळत नाही महाराज. एक बाई नवऱ्याला घेऊन पुसेगाव दवाखान्यात गेली, आणि आपल्या आठवडीतच होती ती, पण गेली नवऱ्याला घेऊन दवाखान्यात आणि डॉक्टरला म्हणाले, अहो डॉक्टर यांना जरा वेळेवर महाराज यांना जरा चांगल्या गोळ्या द्या, चांगलं औषध द्या, हो यांना चांगलं सलाईन द्या, म्हणजे यांची तब्येत सारखी सारखी बिघडणार नाही. हो डॉक्टर म्हणाले, अहो ताई त्यांना वेळेवर जेवण करायला हवं जा, वेळेवर गोळ्या घ्यायला हवं जा, औषध घ्यायला हवं जा, मग त्यांची तब्येत ठीक राहील. हो त्यांनी जर वेळेवर जेवण नाही केलं, तब्येतीची काळजी नाही घेतली, औषध गोळ्या नाही घेतल्या, कशी तब्येत ठीक राहील हो त्यांची? त्यावेळेस त्या बाईनं मुकाट्यानं बसावं का नाही? ती मधातच म्हणली, मी हेच म्हणते यायला रोज सांगते, वेळेवर जेवण करायचा, वेळेवर गोळ्या घ्यायचा, नाही तर असे डॉक्टरच्या मड्यावर पैसे घालायची गरज पडणार नाही. त्याच्या तोंडावरच बोलून गेली. काय बरं वाटलं असेल महाराज त्या डॉक्टरला. मला सांगायचं काय, कुठं काय बोलावं कसं बोलावं सांगता येत नाही. आणि त्याच्यापेक्षा महाराज माणसापेक्षा त्या बायाला काय लयच बोलता तो महाराज. खरंच मातीचं तोंड असतं फुटून गेलं असतं महाराज.
कुठं काय बोलतील, बोलण्याची आवड आहे महाराज त्यांना जास्त. एक बाई नवऱ्याला रोज म्हणायची, त्या नवऱ्याचं जरा इथं टकलं पडलं होतं, ती रोज नवऱ्याला टॉर्चर करायची. परमेश्वर महाराज, अहो तुमचं टकलं पडलं हे व्यवस्थित दाखवा जरा दवाखान्यात, चांगल्या डॉक्टरला दाखवा दाखवा. हो महाराज, ते कदरलं ना, रोज बोलणे ऐकू लागलं बायकोचे. गेलं महाराज हिंगोलीला. हो, डॉक्टर चांगला डॉक्टर पाहिला त्यानं. हो, डॉक्टरकडे गेलं आणि डॉक्टरला म्हणाला, अहो काहीतरी केसाची व्यवस्था करा, लागू द्या पैसा लागला तर. हो, डॉक्टर म्हणला 2 लाख रुपये लागतील, मग हे वरचं मग सगळं टकाटक काम होईल, 2 लाख रुपये. बायकोकडे आला आणि बायकोला म्हणाला, हे बघ 2 लाख रुपये लागतील, मग केस मला चांगले नंबर 1, मग चांगला आपला जोडा शोभेल. बायको म्हणली, एक काम करा, ह्या 2 लाखाचा मला राणी हार करा, मी टकल्यासोबत संसार करते. म्हणजे कुठं बाया काय बोलतील महाराज, मिळत नाही. ऐका, मला सांगायचं काय, माझं सांगण्याचं म्हणजे आता जरा असं फवारणी केली की रोग नाही पडत महाराज. हो, झालं महाराज माझं कीर्तन. वेचिते वचन जेणे राहे समाधान. मग आपल्या मनानं महाराज, आपल्या बोलण्यानं दुसऱ्याचं मन कधी दुखणार नाही असं बोलावं. कसं बोलावं? हो माय, माय इकडे लक्ष द्या. तुम्हाला कावळा माहित आहे? माहित आहे महाराज. कोकिळा माहित आहे? आहे माहित. मग तुम्हाला कावळ्याचं ओरडणं आवडतं का कोकिळेचं ओरडणं आवडतं? बोला, बोलत चला, बोला. कोकिळेचं. कावळ्यानं काय बांध कोरले काय आपले? काय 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 केलं महाराज कावळ्यानं आपलं? काही नाही. पण कोकिळा गोड ओरडते महाराज. आपल्या बोलण्यानं, आपल्या ओरडण्यानं प्रत्येकाचं मन जिंकते, म्हणून कोकिळेचा आवाज जगाला आवडतो. आणि कावळा महाराज किरकिर ओरडून दुसऱ्याचं मन दुखवतो, म्हणून कावळ्याचं ओरडणं आवडत नाही. हो, कौवा किसका धन हरे, कोयल किसको देत, लेकिन मीठी बाणी बोलकर जग अपना करले. हो, जगाला आपलं करते. मग महाराज शेवटच्या चरणात काय सांगतात तुकोबाराय, ऐका. शेवट म्हणा, नंतर म्हणा, फक्त एकदा मला सोडू दे. शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, अरे तुम्हाला जर खरंच देव अंतकरणापासून मिळवायचा ना, तर थोडा तरी परोपकार आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, थोडा तरी परोपकार केला पाहिजे. हो, मग तो दान धर्म असो किंवा अंतकरणातून, हो, हनुमंतरायाच्या दरबारामध्ये त्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये थोडी तरी सेवा केली पाहिजे. ती कशाच्या ना कशाच्या तरी माध्यमातून केली पाहिजे, सेवा केली पाहिजे महाराज. हो हो. आणि माणसाच्या जीवनामध्ये परोपकार जर नसेल ना परमेश्वर महाराज, तुम्ही चातुर्मासामध्ये गुरुवर श्री चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या मुखातून एक वाक्य ऐकलं, माणसाच्या जीवनामध्ये जर परोपकार नसेल, दान धर्म करायची इच्छा जर नसेल, तर माणूस जनावर म्हणून घेण्याच्या सुद्धा लायकीचा नाही. जनावर, परोपकार असला पाहिजे महाराज, दान धर्म असला पाहिजे. मग आपल्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये एवढे आता नियोजन चालू आहे. हो, काहीतरी अन्नदानाचे, काही आर्थिक मदत असेल, काय दान धर्म केलं पाहिजे. हो, एकदा महाराज चाल गायची का वेळ झाला? एकदा सर्वांनी जोरदार हात वर घ्या, सर्वांनी. भगवंताचं एकदा भजन करू महाराज. तू ले ले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
5 मिनिटं घेतलं चालेल. ऐका, भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझ व्हावा हे देव तरी हा सुलभ उपाव. मायबाप हो, आपल्या गावामध्ये 8 ते 10 कीर्तन ही वेळ आहे रोजची, पण आज काही कालांतरानं काही अडचणीमुळे वेळ झालाय. तरी आपलं सुरुवातच मला वाटते 8:30 का 9ला झाली, 8:30ला झाली, 10:30. पण आता काय 5-10 मिनिटं झाले असेल, क्षमा मागतो. पण मला एक संदेश द्यायचा जाता जाता, काही नाही, व्यसनापासून दूर राहा माय बापू हो दारूच्या. आणि हो, महापुरुषाबद्दल आपल्या अंतःकरणात कळवळा असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. त्याच्याशिवाय देवाची कृपा होत नाही आपल्यावर. कारण अरे ज्या राजांनी, ज्या महापुरुषांनी आपल्याबद्दल महाराज खरंच क्रांती केली या जगामध्ये, त्यांच्याबद्दल आपल्या अंतःकरणात खरंच स्वाभिमान असला पाहिजे. आपण बाळगला पाहिजे स्वाभिमान. कर्म करायला शिका. या जगाच्या पाठीवर, या विश्वाच्या पाठीवर माणसासोबत काही येत नाही, फक्त माणसाचं कर्म येतं. हो, आणि ते कर्म केलं आज छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते कर्म केलं धर्मवीर संभाजी महाराजांनी, आणि ते कर्म केलं छत्र महाराज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी. हो, बरेच जण म्हणतात महाराज तुम्ही कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं नाव तुम्ही कीर्तनामध्ये घेता, ते काय देव होते का हो? मी सांगितलं दादा, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे देव होते का मला माहित नाही रे म्हणलं दादा, पण त्यांच्यामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं छाती ठोकून सांगू शकतो म्हणलं.
अरे, आज मंदिरातला देव जर सुरक्षित राहत असेल तर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे उपकार आहेत आपल्यावर. आज मंदिरातला देव जर सुरक्षित राहत असेल तर हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे उपकार आहेत आपल्यावर. मी सांगेन मायबाप हो, ऐका. अरे, 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिर आहेत या महाराष्ट्रामध्ये, या विश्वामध्ये. 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिर आहेत, पण एकही मंदिर नसताना लाखो तरुणांच्या, लाखो तरुणींच्या मनामध्ये ज्या मातेनं मंदिर बांधले ना, त्या मातेचं नाव म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आहे. हो, अहो, मुघलांनी मंदिरं पाडले होते, मंदिरं, आणि एक प्रकारचं आव्हान दिलं होतं आपल्या हिंदू धर्मातल्या लोकांना, अरे, कुणामध्ये हिंमत आहे तुमची देवी देवता वाचवण्याची? त्यावेळेस महाराज एक विधवा स्त्री, माझी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर महाराज समोर आल्या आणि मुघलांना आव्हान केलं, अरे, कोण तुमच्या बापामध्ये हिंमत असेल तर या, आता मी माझ्या देवी देवतांचं रक्षण करणार आहे, मी माझ्या देवी देवतांचं रक्षण करणार आहे. मायबाप हो, त्या काळी 5000 स्त्रियांची फौज तयार केली मुघलांच्या विरोधात लढण्यासाठी. हे कर्म आहे. आज हे का बोलतोय, या वर्षी योगायोगानं त्यांची 300वी जयंती आहे, 300वी जयंती होणार आहे. केली पाहिजे, प्रत्येक गावामध्ये केली पाहिजे. हो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे महाराज, प्रत्येक गावामध्ये होतीये, ते सांगायची काही गरज नाही. आज महाराज लहान लेकराला जर आपल्या पंजोबाचं नाव विचारलं तर लहान लेकरू सांगत नाही, त्याला माहीतच नाही. कारण त्या म्हाताऱ्यानं काहीच केलेलं नसतंय ना कर्म चांगलं, काय नसतंय महाराज. पण ऐका, आज 300, 350, 400 वर्ष जवळजवळ झाले माझ्या छत्रपती शिवरायांना जाऊन, पण महाराज आजही तशीच्या तशीच आहे त्यांची क्रांती, तशीच आहे महाराज. हो, काय कर्म होतं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे मी सहज बोलून जातोय महाराज. योगायोगानं आज त्यांची जयंती आहे. काय कर्म होतं? अरे, माझे छत्रपती शिवाजी महाराज गेल्याच्या नंतर ही बातमी औरंगजेबाला कळाली. औरंगजेबाला कळाल्याच्या नंतर महाराज औरंगजेब नमाजाच्या रुकाता पडायला लागला आणि त्याच्या अल्लाला सांगू लागला, हे अल्लाह, हे अल्लाह, हे अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना अल्लाह, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है, शेर शिवा तेरे पास आ रहा है. म्हणजे माय बहिणीची इज्जत करणारा छत्रपती शिवाजी राजा तुझ्या जवळ आलाय. अरे, असं कर्म होतं माझ्या राजांचं. हो, दुश्मनाला सुद्धा हेवा वाटावा असा माझा राजा होता. कर्म केलं पाहिजे. आणि मायबाप हो, आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज समाजामध्ये एवढं व्यसन वाढलं महाराज दारूचं महाराज. आणि सगळ्यात कौतुकाची गोष्ट अशी आहे, जे दारुडे असतात ना महाराज, परमेश्वर महाराज, नेमकं त्यालाच बायको चांगली भेटते हो. शपथ महाराज. अहो, महाराजाच्या बायकोला हरिपाठ पाठ असेल का नाही शंका आहे, पण दारुड्याच्या बायकोला हरिपाठ पाठ असतो महाराज. हो, नित्यनेम देवाची पूजा करते. हो महाराज, कधीच त्याला दारुड्यानं किती सुद्धा मारू द्या हो बायकोला, किती मारू द्या, पण काडीची तक्रार करणार नाही महाराज, काडीची सुद्धा तक्रार करणार नाही. हनुमंतरायाच्या मंदिरासमोर चालली ना, तर हनुमंतरायांना प्रार्थना करते, हे देवा, हे देवा, हे हनुमंतराया, मला खूप मारलंय त्यांनी, वाटुळ होऊ दे असं म्हणणार नाही, म्हणणार नाही ती मारुतीरायांकडे. मारुतीरायाकडे काय गाऱ्हाणं सांगते ती ऐका आपल्या पतीविषयी. जरा कोणी घेत असेल तर महाराज सोडली पाहिजे, कारण महाराज मायबापाला सोडून लहानपणी आपलं अख्खं जीव महाराज, अख्खं आयुष्य आपल्या स्वाधीन केलेला असतो. पण आपण महाराज दारू पिऊन जर तिची रात्री बेरात्री महाराज तिला जाऊन जर मारत असलो, हे पाप कुठं फेडावं महाराज आपण? कुठं फेडावं? हा, कुठं फेडावं? अरे मायबापांना तळ हाताच्या फोडासारखं 18 वर्ष सांभाळलं ज्या मुलीला, त्याच मुलीला मायबाप महाराज आयुष्यभर आपल्या हवाले करून देतात. आणि आपण जर दारू पिऊन जर त्या मुलीची महाराज मारत असलो त्या मुलीला, तर काय काय महाराज, काय अंतःकरण म्हणत असेल? ती देवाच्या मंदिरासमोर जर जात असेल, इथून मारुतीच्या मंदिरापासून जर शेतात जात असेल, तर जाता जाता देवाकडे एकच प्रार्थना करते, देवा, ए देवा, अरे माझ्या आयुष्यामध्ये मला पैसा नकोय, मला धन दौलत नकोय, मला सोनं नाणं नकोय, मला काही नकोय, पण देवा एक गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये दे रे. काय मागते देवाकडे ऐका. कपाळाच कुंकू माझ्या जन्माशी जाऊ दे रे, कपाळाच कुंकू माझ्या जन्माशी जाऊ दे रे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे. देवा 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 देवा, आयुष्याचा जोडीदार रे व्यसनमुक्त होऊ दे. हे देवा, काही नको रे माझ्या आयुष्यामध्ये मला, फक्त माझं जे कपाळाचे कुंकू आहे ना, ते आयुष्यभर मात्र टिकलं पाहिजे रे देवा, आयुष्यभर टिकलं पाहिजे. हो महाराज, जे घेत असतील खरं सोडून टाका महाराज. दारू जर प्यायची असेल ना तुम्हाला, तर तिचं नाव सांगतो ऐका. जाम पर जाम पीने से क्या फायदा है, जाम पर जाम पीने से क्या फायदा है, सुबह पीकर शाम को उतर जाएंगी, एक बार हरिनाम का प्याला पी तो देखो, तुम्हारी जिंदगी सुधर जाएंगी, तुम्हारी जिंदगी सुधर जाएंगी. सगळ्यांच्या चरणी महाराज कोटी कोटी दंडवत करतो. काही 5-10 मिनिटं वेळ झाला असेल जास्त, तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. काही चुकीचं आलं असेल माय, तर माझं मला द्या वापस. काही चांगला आला असेल तर घेण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत. अतिशय सुंदर गायन केलं महाराज. तुमच्याही चरणी सगळे गुरुस्थानी असणारे, यांच्या समोर मी काही नाही महाराज.
पण आज ज्ञानोबारायांच्या सानिध्यामध्ये गेलो, लायकी नसताना इथं राहून महाराज तुम्हाला ज्ञान सांगावं लागतं. आता काय हो आमचं काय, आम्ही काय एवढे थोडे मोठे आहे. पण ज्ञानोबारायांनी महाराज, ज्ञानोबारायांच्या कुशीमध्ये राहिलोय. बरेच लोक म्हणतात तुम्ही कीर्तनकार झाले, कीर्तनकार झाले, तुमची श्रीमंती काय? बरेच लोक म्हणतात तुमची श्रीमंती काय, तुम्ही महाराज लोक झाले. मी म्हणलं दादा, आमची श्रीमंती गाडी, बंगला, पैसा ही आमची श्रीमंती नाही. अरे लहानपणापासून माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या सानिध्यात आम्हाला राहायला मिळालं, लहानपणापासून त्यांच्या कुशीत राहायला आम्हाला मिळालं. जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी हीच श्रीमंती आहे आमची, सगळ्यात मोठी आहे. हो, आणि त्या माऊलीची लेकरं आहेत. नाहीतर अशी परिस्थिती होती महाराज, गावात लेकरू आमच्या सोबत जर दिसलं, माझ्यासोबत परमेश्वर महाराजाला माहित आहे, माझ्यासोबत जर पोरग दिसलं तर त्या पोराला संध्याकाळी झपके बसायचे. एवढा एवढा सज्जन मी होतो. पण आज ज्ञानू ज्याला कळालं त्या धन्यवाद. बाकीच्या काल्याच्या दिवशी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका, कुठंच जाऊ नका महाराज. एवढी अवस्था होती महाराज, पण ज्ञानोबारायांच्या कुशीमध्ये गेलोय, ज्ञानोबारायांनी सांभाळले महाराज. हो, आज त्या ज्ञानोबारायांच्या कुशीत राहिलोय, त्याचा प्रसाद आहे. नाहीतर एवढे मोठे नाहीत महाराज. असो, बोलणं बोलणं वाढत जाते, कारण सगळे वेळ झाला महाराज. सगळ्यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत. इथेच सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.